इयत्ता आठवी, विषय नागरिकशास्त्र, पाठ दुसरा, भारताची संसद स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. लोकसभेवर डॅश पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. पर्याय: भौगोलिक मतदारसंघ, धार्मिक मतदारसंघ, स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघ, प्रमाणित प्रतिनिधित्व. उत्तर अ. भौगोलिक मतदारसंघ. लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. 2. भारताचे डॅश हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. पर्याय: राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, सरन्यायाधीश. उत्तर उपराष्ट्रपती. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न दुसरा, शोधा व लिहा. 1. लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात. खासदार. कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी यांची आहे. संसद. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. उत्तर, दर 2 वर्षांनी राज्यसभेतील आपला 6 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केलेले 1/3 सभासद निवृत्त होतात व त्यांच्या जागी तेवढेच नवीन नियुक्त केले जातात, म्हणून राज्यसभा विसर्जित होत नाही. 2. लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. उत्तर, लोकसभेचे सर्व सदस्य हे थेटपणे लोकांकडून निवडून आलेले असतात, म्हणून लोकसभेला पहिले सभागृह असे म्हणतात. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा. 1. लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात? उत्तर, लोकसभेचे सदस्य जनतेकडून थेटपणे निवडले जातात. यासाठी दर 5 वर्षांनी सार्वत्रिक निवडणुका घेतल्या जातात व त्यासाठी भौगोलिक मतदारसंघ तयार केले जातात. यातून जे उमेदवार निवडून येतात ते लोकसभेवर येतात. 2. लोकसभा अध्यक्षाची कामे स्पष्ट करा. उत्तर, संपूर्ण सभागृहाचे कामकाज निष्पक्षपातीपणे चालवणे, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे, कामकाजविषयक नियमांचा अर्थ लावून ते चालवणे, सभागृहात शिस्त राखणे, चर्चा घडवून आणणे, सदस्यांना बोलण्याची संधी देणे इत्यादी कामे लोकसभेचे अध्यक्ष करतात.
प्रश्न पाचवा, कायदेनिर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा. उत्तर, विधेयकाचे किंवा प्रस्तावाचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी ते पुढील प्रक्रियेतून जाते. पहिले वाचन, संबंधित खात्याचा मंत्री विधेयक मांडताना थोडक्यात त्याचे स्वरूप स्पष्ट करतो. दुसरे वाचन, याचे दोन टप्पे असतात. पहिल्या टप्प्यात सत्ताधारी पक्ष विधेयकाच्या बाजूने तर विरोधक विधेयकातील उणिवा व दोष स्पष्ट करतात. दुसऱ्या टप्प्यात विधेयकावर कलमवार चर्चा होते. सदस्य दुरुस्त्या सुचवू शकतात. त्यानंतर सभागृहात मतदान घेतले जाते. तिसरे वाचन, यावेळेस विधेयकावर चर्चा होते व विधेयक मंजूर करण्याच्या ठरावावर मतदान होते. विधेयकाला आवश्यक ते बहुमत मिळाले की विधेयक मंजूर होते. राज्यसभेतही वरील प्रक्रियेतून विधेयक जाते व नंतर राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीनंतर विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते. दोन्ही सभागृहात मतभेद झाल्यास दोन्ही सदनांच्या संयुक्त अधिवेशनात मतदान घेतले जाते.